नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे kojagiri purnima आणि कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, आपण दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी देवघर झाकून ठेवलं होतं आणि देवांना 5 दिवस विश्रांती म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत देव झोपलेले असतात. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने देवघर असेल तर देव अशा पद्धतीने आपल्याला झाकून, देवघर झाकून म्हणजे किंवा त्या देवांवरती पांघरून टाकलं जातं, पण तसं करता येत नाही म्हणून मी असं देवघर झाकून ठेवत असते दरवर्षी. तर आणि त्यानंतर बघा, कोजागिरी पौर्णिमे दिवशी आपल्याला अशा पद्धतीने देव जागे करायचे असतात. दिवा मात्र माझा अखंडच चालू होता. घट बसवल्या वेळेस मी दिवा जो अखंड लावला होता तो घट उठल्यानंतर तो मनाने शांत झाला. त्यानंतर दसऱ्या दिवशी परत पुन्हा एकदा मोठी वात करून मी अखंड दिवा लावला होता. तो आज पौर्णिमा जरी पौर्णिमा चालू झाली तरी तो दिवा अखंड चालूच आहे. आता तो मनाने शांत होऊ द्यायचा त्याच्यातनं आणि त्यानंतर आपला रेग्युलर जो दिवा आहे ना तो लावायचा. तर बघा, आणखीन एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच, म्हणजे पाहायला डायरेक्ट मिळेल. इतकं छान वाटलं मला ती गोष्ट बघून आणि खूप भारी वाटलं. कसं असतं बघा, आपण कुठली तरी गोष्ट एखादी करतो आणि त्या गोष्टीचं आपल्याला फळ मिळालं की खूप भारी वाटतं. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच की कुठली गोष्ट आहे की त्याच्यामुळे मी इतकी आनंदी झालेली आहे. तर मला करायची होती आता देवाची पूजा, त्यामुळे देवाची पूजा करायची म्हटलं फुलं वगैरे तोडून नेऊया. खूप आपदा होते फुलं तोडताना आणि बघू शकताय मी कशा पद्धतीने ते दांडे जे आहेत ना फुलांच्या खाली घेते वाकून आणि अशी फुलं काढते. खूप भारी वाटतं. ही फुलं आलेत ना तर आणखीनच आपल्या देवघराला चार चांद लागतात, कारण ह्या फुलांनी देवघर खूपच छान दिसतं बरं का. देवपूजा करायची होती त्यामुळे मग म्हटलं सगळी फुलं वगैरे जेवढी आहेत तेवढी काढून घ्यावी किंवा आपल्याला जेवढी काढता येतील तेवढी काढावी. प्रयत्न चालू होता फुलं काढायचा, पण खूप खूप आपदा होते बघा, कारण हे झाड खूप उंच आहे आणि सहजासहजी आपण देठाला धरून तोडलं तर ते तुटत नाही फूल, कारण त्याला कात्रीने असं कट करावं लागतं. तर ते काढता काढता बघा असं खाली पडत होतं.
तर इकडे बाकीची पण फुलं होती बागेमध्ये, तीसुद्धा तोडून घेतली. वरची कसरत करून 4-5 फुलं काढली, तीसुद्धा काढली. आणि भरपूर असं खालच्या खाली आली फुलं तर काय वाटत नाही. आणि एवढं भर आलेलं आहे ना त्या पिवळ्या फुलांना, भरपूर अशा कळ्यांनी गच्च भरलेलं आहे. पण सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या शेंड्यालाच वरती आहेत, अशा खाली जास्त कळ्या नाहीत. तर त्यामुळे फुलं काढायला थोडी कसरतच होते. बाकीची सुद्धा फुलं तोडून घेतली. तर बघा तुम्हाला दाखवते जवळून फुलं. आपल्या बागेमध्ये भरपूर अशी फुलं निघलेली आहेत, एवढी फुलं निघलीत, खूप आनंद होतो बरं का ही फुलं पाहून. पिवळी फुलं तर खूपच छान वाटतात. आता मला पाठीमागं कमेंट आली होती एका ताईची की ताई ह्या फुलांचं नाव काय आहे, पण नावसुद्धा मला माहीत नाही, कारण ही जे जे फुलाची झाडं आहेत ना मी अशीच आणून लावलेली आहे, तिकडून कांड्यान तिकडून कांड्यान, त्यामुळे नाव माहीत नाही. असं काय असलं की मी लवकर उठत असते, त्यामुळे आज खूप लवकर उठले होते. फुलं वगैरे घेऊन आले. आंघोळ झाल्यानंतर पहिलं देवघरातल्या आपल्या देवांना जागं केलं आणि त्यानंतर मग आपली बागेतली फुलं घेऊन आले. आणि आता करायची मला गॅसची पूजा, त्यामुळे धूप वगैरे लावली. किचन कट्ट्यावरती धूप लावली की प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी. आणि हे सकाळी लवकर गेले होते कामावरती, त्यामुळे त्यांना दूध वगैरे करून दिलं. आणि आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तर कोजागिरी पौर्णिमा आहे तर आपल्याला संध्याकाळी दूध वगैरे करायचं आहे. समर्थ पण येणार आहे दुपारी. आणि इकडे बघू शकता रात्रीचा भांडाचा ढिगारा जो घासून ठेवला होता ना, तो किचनवरतीच मी ती जाळी रात्रभर ठेवत असते, जेणेकरून सगळं पाणी नितळून इथं पडेल आणि मग ते बरोबर बेसिंगमध्ये जातं. त्यामुळे मी कधीच जाळी उचलून खाली ठेवत नाही, सकाळी उचलून ठेवत असते, संध्याकाळी नाही ठेवत, कधी तर ते एखाद्या दिवशी ठेवते. इकडे बघू शकता गॅसची पूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं आणि ही सवय माझी खूप दिवसांपासूनची आहे, मला छान वाटतं. आता मला परवा आणखीन एक कमेंट आली होती परवाच्या व्हिडिओखाली की त्या दिवशी मी सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये की मी 4 दिवस झालं देवपूजा केली नाही, तर त्या ताईंनी कमेंट केली की तुम्ही घट उठल्यापासून म्हणजे घट उठलं तरी तुम्ही देवपूजा केली नाही का? तर असं नाही ताई, घट उठल्या त्या दिवशी देवपूजा केली, त्यानंतर दसऱ्या दिवशी पुन्हा देव आपले विड्याच्या पानावरती ठेवले, त्यानंतर मग कोजागिरी पौर्णिमे दिवशीच आपल्याकडे देवपूजा केली जाते. म्हणजे प्रत्येक भागांची पद्धत वेगळी वेगळी असते, तशी आमचीसुद्धा. म्हणजे आमच्याकडं कसं करतात, म्हणजे घट बसलेल्या दिवशी विड्याच्या पानावरती देव बसवतात, त्यानंतर घट बसवतात आणि घट बसल्यानंतर 10 दिवस देवपूजा नसते. त्यानंतर घट हलल्यानंतर देवपूजा केली जाते. त्याच्यानंतर घट हलल्यावर देवपूजा केली का एकदा, जर अशा 2 दिवस आले, आदल्या दिवशी घट हलवायचं आणि दुसऱ्या दिवशी दसरा आला तरी 2 दिवस देवपूजा केली जाते. दसऱ्या दिवशी पण पूजा करायची आणि दसऱ्या दिवशी पुन्हा विड्याच्या पानावरती देव मांडायचे आणि त्यानंतर मग आपल्याला देवपूजा जी आहे ती कोजागिरी पौर्णिमे दिवशी सकाळी करायची, देवांना जागा वगैरे करून. जसं की मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवलं की मी देवघरावरती लाल कापड टाकलेलं होतं, त्यामुळे आपले देव झोपले होते म्हणून. आता देवांना जागा वगैरे केले, आता काढत आहे रांगोळी, रांगोळी काढून घेते.
तर रोजचं मी मिनी ब्लॉग शेअर करते आणि असे सणावाराचे रुटीनचे व्हिडिओ जे आहे ना ते मोठे शेअर करत असते. तर सणावाराचं रुटीन किंवा आपलं रोजचं रुटीन तर सेमच असतं, पण रोजचं रुटीन पाहायला प्रत्येकालाच कंटाळा येतो. त्यामुळे असं कधीतरी रुटीन शेअर करते, म्हणजे असं सणवार असलं की, आणि खूप छान वाटतं असं मोठा व्हिडिओ पण पाहायला. म्हणजे बरेचसे सबस्क्रायबर जे आहेत ते त्यांना मोठे व्हिडिओ पाहायला आवडतात, आवर्जून पाहतात ते. तर इकडे बघू शकता उंबऱ्यावरती सुद्धा छान अशी डिझाईन काढून घेतली. आणि खरं तर मी उंबऱ्यावरती पहिली अशीच रांगोळी शेअर करायची, इथनंच व्हिडिओ करायची, पण खरं तर उंबऱ्यावरती रांगोळी काढलेली दिसत नाही, त्यामुळे मग मी करत नव्हते. पण आज तसाच कॅमेरा लावला आणि उंबऱ्यावरती रांगोळी तर काढले पण दिसत नाही आहे, असं बाहेरचा उजेड दिसतो ना त्यामुळे. इकडे छान अशी मस्त पावलं काढून घेतली, रांगोळी काढून घेतली, फुलं वाहिली, धूप दीप झाल्यानंतर बघा उंबऱ्यावरती किती छान वाटते. आणि आता आपल्याला देवपूजा करायला खऱ्या अर्थाने आपल्याला हे झाले, म्हणजे देवपूजा आता आपण करू शकतो. कारण आणखीन एक कमेंट पण आली होती बघा, अशा कमेंट आल्या ना की मग मला त्या कमेंटचं उत्तर द्यायला छान वाटतं. तर आणखीन एक अशी कमेंट आली होती की एका ताईने केली होती, त्या ताईची अशी कमेंट होती की ताई आपण रोज सकाळी अगोदर उंबरापूजन करायचं, रांगोळी घालायची, का आधी देवपूजा करायची. तर ताई मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, पण तो व्हिडिओ पाहिला आहे का नाही म्हणून पुन्हा एकदा सांगते की आपल्याला अगोदर दारामध्ये सडा रांगोळी वगैरे करायची आहे आणि उंबरापूजन करायचं आणि मग देवपूजा करायची. तर इकडे आज स्वामींची खूप दिवसांनी पूजा माझ्याकडे होती, कारण ह्यांनी सकाळी लवकर गेले होते. आणि इकडे बघू शकताय स्वामींना छान असा जलाभिषेक घालून घेतला, खूप प्रसन्न असं वाटतं स्वामींची पूजा केल्यानंतर. तर ही मूर्ती बाहेर आहे आपल्या हॉलमध्ये, कारण ही मूर्ती आपण देवघरात नाही ठेवू शकत, मोठी आहे. आणि देवघरात का नाही ठेवू शकत ते सुद्धा सांगते. पितळी स्वामींची मूर्ती माझ्या देवघरामध्ये आहे, अभिषेक वगैरे करायचा असेल तर ती मी त्या मूर्तीवरती करत असते. तर ही मूर्ती आम्हाला गिफ्ट आलेली होती ह्यांना, असंच स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त स्वामी आपल्या घरी प्रकट झाले होते. तर ती मूर्ती त्यांच्या मित्राने एका गिफ्ट दिली होती, त्यामुळे आम्ही काय करते इथंच ठेवते, मी देवघरामध्ये नाही ठेवत. आणि तसंही देवघरामध्ये आपल्या करंगुळी ते अंगठा असं जर त्यांची साईज असते ना, म्हणजे करंगुळीपासून अंगठा असं उभा करायचा, करंगुळी उभा करायची आणि अंगठा उभा करायचा, त्या साईजचे देव आपल्या देवघरामध्ये असले पाहिजे. जास्त मोठे देव आपल्या देवघरामध्ये नसायला पाहिजे, कारण जास्त मोठे जे देव असतात ना तर त्यांना मंदिरामध्ये जागा असते आणि छोटेसे देव असतात ना ते आपल्या देवघरामध्ये असतात. त्यांची ती पूजा वगैरे करून जातात. त्यानंतर ही पूजा माझ्याकडे असते आपली इथली देवपूजा. ह्या पूजेला मात्र मला खूप वेळ लागतो. आता 4 दिवसातनं देवपूजा केली होती, त्यामुळे मग मला सगळं देवघर जे आहे ते पूर्ण क्लीन करून घ्यायचं होतं. तसं तर देवघरावरती घाण वगैरे नसते आपल्या, पण आता 4 दिवस झालं पूजा नव्हती म्हटल्यानंतर सगळीकडे धूळ वगैरे बसली असेल म्हटलं ते सगळं पुसून घ्यावं.
पायऱ्या वगैरे सगळं आणि असं सगळं क्लीन करून दुसरं स्वच्छ असं वस्त्र अंथरलं आणि आज मस्त अशी आपल्या देवांची पूजा. तर एक गुड न्यूज सांगायची राहिली, मी काल व्हिडिओमध्ये पण सांगितले मिनी ब्लॉगमध्ये, जो आपला नारळ आहे ना, तर ह्या नारळाला आत्तासुद्धा माझं लक्ष गेलेलं नव्हतं. जे आता मी पूजा करते ना, त्यानंतर मग मी पूजा झाल्यानंतर म्हणजे इकडची देवपूजा झाली का त्यानंतर मग मी काय करत असते, नारळ कलशातला नारळ स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातलं पाणी वगैरे बदलायचं. तेव्हा माझं नारळ धुताना लक्ष गेलं आणि नारळाला मस्त असा कोंब आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. इतकं छान वाटलं ना. आणि हे कोंब आलेलाच आणखीन का भारी वाटलं तुम्हाला सांगते ताईंनो. हा नारळ जो आहे ना, हा माझा पूजेचा नारळ होता. कुठल्या पूजेचा, जे मी ते कुलदेवीचे शुक्रवार केले होते ना, त्या पूजेचा नारळ होता. मग मी काय केलं होतं, त्याच्या अगोदरचा नारळ माझा उगवला नाही बरं का, जो मी दुसरा आपला मंगल कलश होता तर तो म्हणजे उगवला नाही काय नाही, पण त्याच्यातलं पाणी आटलं उन्हाळ्यामुळे, त्यामुळे मग मी तो विसर्जन केला. जर पाणी आटलं ना त्यातलं नारळातलं, तर तो नारळ उगवत नसतो, तो विसर्जन करायचा असतो, म्हणजे परत नंतर त्याचा खोबळा बनतो ना आतनं, त्यामुळे. जर आपल्याला आपल्या देवघरामध्ये नारळ उगवावा वाटत असेल तर नारळ बघून घेताना जरा जाडजूड नारळ घ्यायचा, असा मोठा हेल्दी नारळ घ्यायचा आणि तो बघा लगेच उगवतो. तर हा नारळ माझा 2 महिन्यात उगवला ताईंनो, तुम्ही पाहिलेलंच होतं बघा, मी ही नारळ जो आहे तो कलशामध्ये ठेवलेला होता. 2 महिन्यात माझा हा नारळ उगवलेला आहे, तुम्ही बघितलेलंच आहे.
तर बघा आज कोजागिरी निमित्त दुधाचा प्लॅन ठरलेला आहे. तर दूध करायचं आहे आणि कसं गेल्या वर्षी पण पोरं नसल्यामुळे आम्ही त्या दोघांनी जास्त काही केलंच नव्हतं. आता पोर समर्थ येत आहे तर म्हटलं करूया, समर्थ आज आलाय परत तर करूया म्हटलं. दूध आणायला गेलेत आता, तर दुधाचा प्लॅन करायचा होता पण वरती टेरेसला करायचा होतो चुलीवरती, पण परत विचार केला म्हटलं सगळं चुलीसाठी लाकडं वरती न्या, परत चुलीला विटावरती न्या, कारण अचानक आपण चूल कशी याची करणार म्हणून. पण परत प्लॅन केला म्हटलं खाली करूया आणि नंतर वरती चंद्र दाखवायला वरती नेऊया, वरतीच परत पिऊन वगैरे येऊया. तर असं ठरलेलं आहे आता प्लॅनिंग सकाळपासूनचं, तर तुम्हाला सगळं शेअर केलेलंच आहे. पण संध्याकाळचा आज आम्ही दुधाचं जे आहे प्रोग्राम तो तुमच्याशी शेअर करते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. दूध इथंच गॅसवरती बनवणार आहे, म्हणजे इथंच आटवणार आहे गॅसवरती, आणि त्यानंतर मग संध्याकाळ म्हणजे 12 वाजता वरती न्यायचं असं चाललेलं आहे. दूध आणायला गेलेत आता, दूध मसाला वगैरे घेऊन येतील. तर चला तर मग दूध आणल्यानंतर दूध ठेवल्यानंतर मसाला दूध मी कशा पद्धतीनं बनवते, घरचं पण आपले काजू बदाम जे काय पिस्ता हे सगळे ह्याची पण पावडर करायची, त्यामुळे दुधाला जरा घट्टसरपणा येतो आणि खूप चांगलं पण लागतं. आणि थोडंसं केशर टाकायचं, त्यामुळे पिवळा कलर पण येतो आणि घट्ट दूध बनतं. आटून आटून त्याला छान असे मस्त ग्रेव्हीदार दूध तयार होतं. तर चला तर तुमच्याशी शेअर पण करते मसाला दूध कशा पद्धतीने मी बनवते. अगदी साधी सिंपल पद्धत असते आपली, फार काही वेगळं नसतं.
संध्याकाळची जेवणं वगैरे सगळे आटपली. 4 दुधाच्या पिशव्या घेतल्या. 4 जण आहे म्हटल्यानंतर म्हटलं 4 दुधाच्या पिशव्या घेऊ, म्हणजे 2 लिटर दूध होते. अर्धा लिटरची एक पिशवी आहे, तर असे 4 दुधाच्या पिशव्या घेतलेल्या आहेत. आणि पोरांचं चाललं होतं, समर्थ म्हणत होता की वरतीच आपण करूया चूल वगैरे पेटून, पण म्हटलं नको, ते पातेलं काळं होणं आणि हे ते, त्याच्यापेक्षा गॅसवरती दूध आटवते मी, काय आटवायचं आहे ते, आणि वरती घेऊन जाऊया, नंतर मस्त असं वरती एन्जॉय करूया असं त्याला मी सांगितलं. पण त्याचं चाललं होतं की 9 वाजल्यापासूनच आपल्याला वरती जायचं आहे टेरेसला. आणि खरं तर आमच्याकडे चंद्र जो आहे ना 9 पावणे 9पासूनच दिसायला चालू झाला होता. बऱ्याच भागांमध्ये दिसला नाही चंद्र, पण आमच्या भागामध्ये भरपूर भरपूर असं चांदणं पडलेलं होतं, त्यामुळे चंद्र भरपूर छान असा तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, इतका सुंदर दिसत होता ना. आणि खरंच 3 वर्षांनी आम्ही कोजागिरी पौर्णिमा साजरी केली होती, कारण समर्थ नसले इथं नसल्यामुळे आम्ही कोजागिरी पौर्णिमा केली नव्हती. पुण्याला असले तेव्हा, पुण्याला होतो तेव्हा करायचो, पण पुण्याहून आल्यापासून ही पहिलीच वेळ आमची पौर्णिमा साजरी करायची. इकडे आता दूध करायला घेतले आणि थोडेसे ड्रायफ्रूट कट करायचे होते, तर ते सुद्धा थोडं डिशमध्ये काढून घेऊ. हे फोडलेले नव्हते पॅकेट, त्यामुळे आता हे पॅकेट फोडून घेते. आणि मसाला वगैरे तो आयता आणलेला आहे तो टाकायचा, त्याच्यामुळे विलायची वगैरे टाकायची काही गरज नसते, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी सगळी विलायची वगैरे असतात. आणि हे थोडंसं कमी वाटत होतं मला, म्हणून मग मी थोडं थोडं घेतलं, कारण हे टाकलं की आणखीन असं मस्त दाताखाली आलं दूध पिताना की भारी वाटतं आणि दूध असं मलाईदार पण बनतं. त्यामुळे आपल्याला जेवढे पाहिजे होते थोडेसे घेतले हे करून. आणि समर्थने मला मदत केली हे कट करायला, कारण हे चाकूने कट करायला मला जमलं नाही. मी काय केलं, थोडे चाकूने कट केले आणि बाकीचं जरा मिक्सरमधून फिरवलं, म्हणजे काय होतं पावडर पण होते आणि चाकूनं केलेलं पण होते. चाकूनं करायला मला खूप वेळ लागला, म्हणून समर्थने मदत केली आणि त्यांनी त्याच्या पद्धतीने थोडेसे करून दिले मला. तर तो मी करतच होते, तर मला म्हटलं राहू दे करून देतो मी, म्हणून त्यांनी मला करून दिलं. इकडे त्याने पटापटा करून दिलं, कारण पोरांना बरेच अशी आयडिया असते. मग मी थोडे मिक्सरमधून फिरवलं. इकडे साखर वगैरे पण घेतली टाकायला, एक वाटी साखर टाकली आणि एवढेसे ड्रायफ्रूट जे आहेत ना त्याचे काप केले आणि बाकीचे मिक्सरमध्ये फिरवले. तर इकडे ते करून झालं आणि चल म्हटलं आता त्याला आपण दूध बनवूया, कारण चंद्र मी वरती जाऊन बघून आले तर चंद्र दिसायला लागला होता. त्यामुळे समर्थला म्हणलं चल आता चंद्र तर दिसायला लागला, त्यामुळे 12 आणि 12:30पर्यंत नुसतं चंद्राची वाट बघण्यात काही गरज नाही, कारण चंद्र दिसायला लागला म्हटल्यानंतर पूजा वगैरे करता येते. चंद्राला पण दूध दाखवायचं, चंद्राच्या किरणामध्ये दूध ठेवायचं आणि आपण सुद्धा घ्यायचं. 12 वाजेपर्यंत जर जागायचं असेल तरी जागू शकतो आहे आपण, पण चंद्र लवकर दिसतोय म्हटल्यानंतर असं काही नाही की 12च वाजेपर्यंत जागलं पाहिजे. पण तरी पण आमचं जागरण जे आहे ते 12 वाजेपर्यंत झालंच. नको म्हणजे चाललं होतं की नाही जागायचं एवढा उशीर, चंद्र दिसलाय, पूजा वगैरे करूया, दूध पिऊया आणि मग खाली येऊया. पण तसं झालंच नाही. पोरं ऐकतात होय. दूध वरती नेल्यानंतर पोरांचं चंद्र बघायचंच बराच वेळ गेलं. तिथून पुढे गरम दूध होतं त्यामुळे पेता पेता बराच उशीर झाला. गप्पा, फोटो काढणं, हे ते सगळं करणं, स्टोऱ्या ठेवणं, ह्याच्या नादात आम्हाला 12 वाजलेच वाजले टेरेसला. इकडे बघू शकता आपलं दूध तर तयार झालेलं आहे. आत्ता मी आलेले आहे दुधाचा नैवेद्य दाखवायला आणि पूजा करायला वरती टेरेसला.
तर बघा, आपल्याला चंद्र दिसल्यानंतर त्याची पूजा करायची आणि पूजा करून त्यातलं दूध जे आहे ना त्याच्यात ती चंद्राची किरणं पडलेली पाहिजे. मग ते दूध आपल्याला देवघरातल्या देवांना दाखवायचं नैवेद्य आणि मग आपण सगळ्यांनी ग्रहण करायचा. अशी ह्या कोजागिरी पौर्णिमेची प्रथा आहे. त्यामुळे चंद्र दिसला की चंद्राची पूजा वगैरे करून घेतली आणि छान असं मस्त चंद्र दिसत होता, खूप छान तुम्हाला दाखवते पण जवळनं. आणि जे आम्ही देवाला दूध आणलं होतं तर त्याच्यामध्ये चंद्रसुद्धा म्हणजे चंद्राची किरणंसुद्धा हे केली. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते, बघू शकता इकडे चंद्र कसा दिसतोय आपला, खूप असं सहजासहजी दिसत होता. त्यामुळे मग आम्ही काय केलं, पूजा वगैरे आटपून घेतली. इकडे मी आता देवघरातल्या देवांची पण पूजा करून घेते. पूजा म्हणजे हळदी कुंकू वाहून अगरबत्ती वगैरे ओवाळून देवाला नैवेद्य दाखवून घेते. त्यानंतर आम्ही दूध घेऊन गेलो वरती टेरेसला आणि बघू शकताय चंद्र, आम्ही लाईटी बंद केल्या टेरेसला, दुधामध्ये चंद्र लाईट बंद केल्यानंतर दिसत होता. त्यामुळे इकडे बघू शकताय तुम्हाला सुद्धा दिसत असेल. आणि लाईट चालू केली की दिसत नव्हता, त्यामुळे आम्ही लाईट बंद करून बराच वेळ चंद्र बघितला सगळ्यांनीच. हे झोपलेले होते, ह्यांनासुद्धा आम्ही उठवून आणलं आणि म्हणजे ते म्हणले होते तुमचं सगळं उरकल्यानंतर मला उठवा. त्यामुळे म्हटलं झोपून, कारण दिवसभर बी कामावरती इकडे तिकडे चकरा मारून ते दमून जातात, त्यामुळे त्यांना काही आम्ही लवकर उठवलं नव्हतं. तर आम्ही भरपूर असं आमचं सगळं झाल्यानंतर पूर्ण तयारी झाल्यानंतर मग दूध वर घेऊन येताना त्यांना उठवलं. तर इकडे नंतर आल्यानंतर त्यांना इतकं भारी वाटायला लागलं वरती, कारण गार मस्त अशी हवा सुटलेली होती थंडगार, आणि त्यांना असं गार असेल तिथं बरं वाटतं. तर ते म्हणायला लागले नंतर उन्हाळ्याचं नियोजन चालू झालं आमच्याकडं, तर उन्हाळ्यात आपण असं दोन मस्त मोठे फॅन घेऊ इथं लावायला, त्यानंतर बाजा बनवून घेऊ, असं चाललेलं होतं. त्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या, दोन बाजा वगैरे बनवायच्या ते. आणि खरं तर बघा टेरेसला एवढं भारी वाटतं ना, हे तर जास्त सारखं येत नाही टेरेसला, पण माझं सारखं येणं होतं कुठल्या ना कुठल्या कारणावरनं, तर त्यामुळे टेरेसला भारी वाटतं आल्यानंतर. आणि असं जर खरंच आपल्याला खूप असं हे झालेलं असेल, मनाचा थकवा घालवण्यासाठी टेरेसला मस्त असं फेरफटका घालायला भारी वाटतं. माझं खरं तर नियोजन आहे टेरेसला एक रूम करायची आणि तर उन्हाळ्यात छानच वाटतं बघा टेरेसला, आणि संध्याकाळचं तर खूप भारी वाटतं. संध्याकाळी उन्हाळ्यामध्ये खाली अजिबात घरामध्ये नकोच वाटतं, त्यामुळे माझी इच्छा आहे वरती एक टेरेसवरती रूम करायची, झोपाळा करायचा, म्हणजे आपला जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये टाईम वरच जाईल. त्यामुळे बघू चाललेलं आहे नियोजन. तर इकडे दूध वगैरे सगळं ग्लासमध्ये घेतलेलं होतं, पण बाकीच्यांचं चालू होतं फोटो काढ कुठं काय काढ, त्यामुळे उशीर झाला बराच आम्हाला. तर इकडे सगळ्यांनी दूध एक एक ग्लास उचलून घेतले आणि अशी केली आम्ही कोजागिरी पौर्णिमा खूप दिवसांनी साजरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण छानशा पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.